Thackeray या नावाअंतर्गत Uddhav Thackeray यांची 19 जुलैला मुलाखत होणार आहे. या मुलाखतीचा टीझर प्रदर्शित झालाय. या टीझरमध्ये Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांच्याबरोबर एकत्र येण्याबद्दल सुद्धा भाष्य केलेलं आहे. एकीकडे Uddhav Thackeray यांची ही मुलाखत जिच्याबद्दल उत्सुकता आहे, तर दुसरीकडे तिकडे इगतपुरीमध्ये Raj Thackeray यांचे नेते आणि पदाधिकारी यांच्याबरोबर शिबिर होत आहे. त्याचवेळी राज्यामध्ये या दोघांच्या एकत्र येण्यावरून राज्यामध्ये नेमकी काय चर्चा आहे, दोघं एकत्र येणार की दोघांची प्रस्तावित युती फिसकटणार, या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर shivsena प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे.
Uddhav ठाकरेंच्या 19 जुलैला प्रदर्शित होणाऱ्या सामनाच्या मुलाखतीचा हा टीझर.
सदा सर्वदा ठाकरे संघर्ष आणि हा संघर्ष मतलबी वाल्यांसाठी, समाजाच्या हितासाठी.
त्यामध्ये Uddhav Thackeray म्हणतायत, आता सोबत राज आलेला आहे. पण खरंच राज ठाकरेंची सोबत येण्याची इच्छा आहे का, हा आजही चर्चेत असलेला प्रश्न आहे. कारण विजयी मेळावा केवळ मराठीपुरताच होता. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यानची राजकीय परिस्थिती बघूनच मनसे युतीचा निर्णय घेणार आहे, असं राज ठाकरेंनी इगतपुरीच्या मेळाव्यात अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलं होतं. त्यावर ठाकरे गट म्हणतोय, राज ठाकरेंना अनौपचारिकपणे काय बोलायचे ते बोलू दे, आम्ही औपचारिकपणे योग्य ते बोलू.
तुम्ही जे वक्तव्य करताय ते त्यांनी पत्रकार परिषद घेऊन किंवा कॅमेरासमोर केलंय का? अनौपचारिकपणे ते बोलले असं तुम्ही सांगताय, बरोबर आहे ना?
पण ते बोलले पत्रकारांशी.
मला माहित नाही. अनौपचारिकपणे आम्ही सुद्धा बोलतो अनेक गोष्टी. औपचारिकपणे जे काय बोलायचं आहे ते आम्ही लवकरच बोलू.
Uddhav ठाकरेंची मुलाखत होणार आहे 19 आणि 20 तारखेला.
Uddhav साहेब काल असं म्हणाले की नाही.
त्यामध्ये संजय राऊत म्हणतायत की त्यांना प्रश्न विचारल्यानंतर Uddhav Thackeray म्हणतायत की राज आणि उद्धव एकत्र आलेलेच आहेत म्हणून.
बघा कसं आहे की त्या दिवशी सुद्धा उद्धव साहेबांनी तीच भावना व्यक्त केली. त्यानंतर गिरणी कामगारांच्या मोर्चाला तीच भावना व्यक्त केली. राज ठाकरेंनी जो विषय राजसाहेबांचा होता तो मराठी विषयापुरता मर्यादित त्यांनी त्यावेळेला भूमिका मांडली होती. आणि कुठलाही एखादा विषय असेल तर त्याला वेळ हा लागत असतो ना.
मराठीचा मेळावा झाल्यानंतर ठाकरे गटाची shivsena आणि मनसेमधल्या कार्यकर्त्यांमध्ये एकत्र येण्याबद्दल प्रचंड उत्साह आहे. Uddhav Thackeray आणि त्यांच्या नेत्यांकडनं सातत्यानं या युतीसाठी आग्रह केला जातोय, पण Raj Thackeray मात्र युतीबद्दल चकार शब्द काढायला तयार नाहीये. त्यावर राऊत म्हणतायत, तुम्ही पाऊस सुरू नसताना गडगडाट करू नका.
आता उगाचच हवेत तीर मारण्यात अर्थ नाही. आम्ही आशावादी आहोत, आम्ही आशावादी आहोत. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आशावादी आहेत. महाराष्ट्राच्या हिताचं जे करायचं आहे त्या संदर्भात माननीय Uddhav Thackeray, Raj Thackeray एकत्र बसून निर्णय घेतील ना, मला माहिती आहे. तुम्ही उगाच त्याच्यामध्ये पाऊस पडत नसताना गडगडाट करू नका.
नाही, पण पाऊस बाहेर जोरात सुरू आहे.
नाही नाही, जोरात
कार्यकर्त्यांच्या भावनांचाही पाऊस जोरदार.
मग आहे ना तो. आम्ही त्या पावसाला आणि त्या ढगांना वेगळी वेगळी दिशा देऊ, कुठे न्यायचे तिकडे नेऊ ना आम्ही ते.
आता आपण या दोघांच्या युती संदर्भातली क्रोनॉलॉजी जरा समजून घेऊ. महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याची तयारी असल्याचं Raj Thackeray ंनी मुलाखतीत म्हटलेलं आहे. त्यानंतर एकत्र यायला तयार आहे असं Uddhav Thackeray ंनी पुढच्या 2 तासात जाहीर केलं. दोन भावांच्या युतीचा विषय निघाल्यापासून Uddhav Thackeray प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये या युतीसाठी आग्रही असल्याचं सांगत होते. संजय राऊत रोज सकाळी जेव्हा बोलतात त्यावेळी जवळपास रोज या युतीचा उल्लेख करत होते. मराठीच्या मेळाव्यात Uddhav Thackeray ंचं युतीबद्दलचं महत्त्वाचं वक्तव्य होतं, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. आणखी एक युतीबद्दलचं Uddhav Thackeray ंचं वक्तव्य होतं, आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत. Uddhav Thackeray ंचं तिसरं वक्तव्य होतं, हा प्रीमियर वारंवार होईल. मात्र मराठीच्या मेळाव्यात Raj Thackeray ंनी युतीबद्दलचं केलेलं एकच वक्तव्य, ते म्हणजे मराठी माणसाची एकजूट कायम राहावी. त्यानंतर युतीबद्दल कोणीही बोलू नये अशा सूचना Raj Thackeray ंनी 3 वेळा नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या. याआधीही एकटे लढलोय, वेळ आली तर पुन्हा एकटे लढू असं वक्तव्य बाळा नांदगावकरांनी केलं. युतीबद्दल दोन भावांनी आतापर्यंत केलेल्या वक्तव्यांचा हिशोब मांडला तर युतीसाठी Uddhav Thackeray ंचं एक पाऊल पुढे तर Raj Thackeray ंचं पाऊल मात्र थोडं अडखळताना दिसतं. आता दोघेही भाऊ युतीचं नंतर ठरवू, नोव्हेंबर डिसेंबर मधली परिस्थिती पाहून अंदाज घेऊ या मतापर्यंत पोहोचले. या सगळ्याला अजून 4 महिने आहेत. त्यामुळे राज आणि उद्धव एकत्र येणार का याचा सस्पेन्स 4 महिने कायम राहणार आहे आणि यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमधला संभ्रमही वाढणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.